जय मित्रांनो, आज आपण व्हिडिओ काढतो तो एक अशा अशा संघर्षमय व्यक्तीचा की जो आज एक टिकटॉकपासून आज एक सेलिब्रिटी आणि सर्वात मान आज जर तुम्ही जर पाहत असाल यूट्यूब, इंस्टा सगळीकडं सगळ्यात गाजणारा म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका सुरज चव्हाण. मित्रांनो, आज आपण एक सुरज चव्हाणची आपण एक कहाणी वाचणार आहोत. आज तुम्ही जर पाहत असाल, सुरज चव्हाण म्हणजे एक असा व्यक्तिमत्व आहे की जो त्याच्या ॲक्टिंगने फेमस झालेला. म्हणजे बघा ना, म्हणतो आपण टिकटॉकपासून ज्यांनी सुरुवात केली, ज्यांनी आपल्या गावाकड रानामध्ये दुसऱ्याच्या रानात काम करून, दुसऱ्याचं शेण उचलून, दुसऱ्याच्या ह्या सगळ्या म्हणजे दुसऱ्याच्या घरी सगळ्या सालाने काही करून हे सगळं बनून असं आज तो एक महाराष्ट्राचा, भारत देशाचा जर म्हणायला काय हरकत नाही, हा आज एक स्टार प्रवक्ते म्हणला आहे. जर तुम्ही आज जर पाहत असाल तर त्याचा बिग बॉसमध्ये त्याचे आज व्हिडिओ चालू आहेत. बिग बॉसमध्ये त्याचे आज भरपूर काही इंटरव्ह्यू चालू आहेत. पण मित्रांनो, आपण जर पाहत असाल, हा सुरज चव्हाणचा आज आपण हा चेहरा पाहतोय. आज महाराष्ट्रात फक्त एकमेव एकच चेहरा असा आहे, जर फिल्म इंडस्ट्रीमध्ये आज आपण पाहत असाल, जे भले भले डायरेक्टर आहेत, भले भले जे काय जे कॅरेक्टर करणारे माणसं आहेत, पण सर्व लोक आज सुरज चव्हाणला पाहत आहेत. का? तर एक गरीब घराण्यातून स्वतःच्या मेहनतीवरती, स्वतःच्या कष्टावरती, स्वतःच्या ॲक्टिंगवरती आज तो बनलाय महाराष्ट्राचा स्टार. स्टार म्हणजे काय, त्याची एक छोटीशी आपण कहाणी सांगणार आहोत. मित्रांनो, जर आपण आज पाहिलं, सुरज चव्हाण हा एक या पुणे जिल्ह्यामधला बारामती तालुक्यामधला तो व्यक्ती आहे. बारामती तालुका म्हणजे आपल्या सगळ्यांच्या फेमस तालुका, कारण त्या तालुक्यामध्ये थोडंसं वेगळं आगळं वेगळं भरपूर काय आहे. पण सुरज चव्हाणनी एक ह्या भारतामध्ये चांगलंच नाव दाखवून दिलंय बारामतीमधल्या सुरज चव्हाणचं. मित्रांनो, तुम्ही जर आज पाहिलं सुरज चव्हाण, आज आपण सुरज चव्हाणची एक छोटीशी आपण फील्स, थोडेसे छोटेसे आपण फोटो पाहूया. मित्रांनो, आपण जर फोटो पाहत असाल, तुम्ही जर हा फोटो पाहत असाल, बरोबर ना, तुम्ही जर हा फोटो पाहत असाल, बरोबर ना, बघा तुम्ही हा फोटो, त्याचा एक मित्र आहे, तुम्ही त्याची जर त्याची बघा, तुम्ही पाहत असाल सगळेजण, तुम्ही त्याला पाहत असाल, त्याची तुम्ही स्टाईल पहा, एकदम छोटी अंगामध्ये आपली चड्डी, अंगामध्ये एकदम एकदम साधा भोळा शर्ट आणि डोक्याची जर तुम्ही जर पाहिलं तर डोक्याची शेंडी तुम्ही जर पाहिली मित्रांनो, तर डोक्याची शेंडी, केसाचा वरती शेंडी घातलेला एक छानसा फोटो आणि स्माईल चेहऱ्यावरती कायम तुम्ही बघा, ज्या ज्या जागेवर तुम्हाला सुरज चव्हाण ज्या ज्या व्हिडिओमध्ये दिसेल त्या चेहऱ्यामध्ये तर कधीच तुम्हाला स्माईल कधी दिसणं कमी दिसणार नाही. तसा असा सुरज चव्हाण तो मित्रासंग उभा आहे त्याच्या, का तर फक्त एक आगळा वेगळा तो जो आहे सुरज चव्हाण. तुम्ही जर पुढचा जर फोटो पाहत असाल तुम्ही, बरोबर ना, तुम्ही पुढचा फोटो पाहत असाल तोच बघा मित्रासंग, तुम्ही जर पाहत त्या व्हिडिओमध्ये फोटो पाहत असाल, हा फोटो तुम्हाला किती क्लिअर दिसतोय बघा. त्याच्या मित्र जो आहे, मित्राच्या पायात तुम्ही पाहत असाल एक बूट आहे बघा, हे मित्राच्या पायामध्ये मित्राच्या पायामध्ये छानसा बूट आहे, पण सुरज चव्हाणच्या पायात तुम्ही जर पाहिले पाय खाली तुम्ही पाय बघू शकता मित्रांनो. अरे बाळांनो, परिस्थिती काय आहे ना, हे पायात चप्पल दाखवते आपल्या सगळ्यांच्या परिस्थिती दाखवती आणि परिस्थिती घडवती. सुरज चव्हाण जेव्हा जेव्हा तो रील्स बनवायचा ना, तेव्हा मित्रांनो जेव्हा त्याला रील्सला आपण सर्वांनी महाराष्ट्रातले आपणच सगळेजण कमेंट करायचो, त्याला किती कमेंट करायचो, पार पार खालच्या तळाला जाऊन कमेंट करायचो. पण मित्रांनो त्यांनी कधी त्या कमेंटकडे पाहिलं नाही, त्यांनी कमेंटला कधी त्यांनी रिप्लाय उत्तर दिलं नाही. पण आज तुम्ही पाहत असताना आज तोच सुरज चव्हाण ज्याला महाराष्ट्रातले अनेक काही विद्यार्थी मुलं नाव ठेवते, आज तो विद्यार्थी तो सुरज चव्हाण महाराष्ट्राचा एक स्टार प्रवक्ता झाला आहे आणि बिग बॉसमध्ये स्वतःचं नाव कसा गाजवतोय आपण सर्वजण रील्सच्या प्रमाणे पाहत असाल. तुम्हाला मी दाखवलं त्या पायात चप्पल नाही, पण तुम्ही बघितलं सगळ्या पाठीमागचा एरिया बघा तुम्ही सगळे, हा एरिया बघा, ह्या एरियामध्ये एकदम साध्या गावामध्ये उभा येतोय क्या तो, एक एक शूटिंगसाठी गेला तो मित्राबरोबर, पण तिथं चप्पल पायात नाही, काही नाही पायात, तरी तो तिथं उभा राहून तो स्वतःची रील बनवतोय. पुढे आपण जर पाहत असाल आपण सगळेजण तर बघा तिथं दुसऱ्याच्या मित्रासंग त्याच मित्रासंग घरी गेलाय, एक आगळी वेगळी पोज, मित्राच्या गळ्यात हात टाकलाय, वरून तो एकदम छानशी पाहतोय. म्हणजे पोज बघा तुम्ही किती, म्हणजे त्याच्या प्रत्येक पोजमध्ये तुम्ही त्याला आपल्याला सगळ्याला दिसतंय की बाबा तो कसा बनतोय कसा, बरोबर ना. ह्याच्या पुढे आपण दाखवलं गेलं. बघा मित्रांनो, आपण हा सुरज चव्हाण पाहिलाय, बरोबर. सुरज चव्हाण जो आपण पाहतो सर्वजण, ह्याची सुरुवात झाली इथनं, पण आता तुम्ही पाहता असताल मित्रांनो, जसं टिकटॉकने त्याला जसं मोठं करत नेलं ना, तसं त्याच्यासाठी बघा किती बिग बॉसमधले बिग बॉस कसे त्यासाठी जातात. मित्रांनो आपण पाहत असाल ना की सोपं नाही महाराष्ट्रामध्ये जर स्टार बनणं ही सोपं नाही आणि गरिबांना वरती येऊन देणारे माणसं नाहीत महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये बनायचं असेल ना तर सगळं सोडून द्यायला लागेल, लाज काही धरत नाही डोक्यात. बघा मित्रांनो, सुरज चव्हाणचा हा एक तुमच्या पुढे इमेज दाखवतो मी. इमेज म्हणून तुम्हाला एकच दाखवून द्यायचं आहे, तो बिग बॉस बनण्यासाठी गेला असेल ना, पण त्यांनी त्याच्या गावाकडली गोष्ट कधी विसरला नाही मित्रांनो. आपल्यासाठी त्यांनी गावाकडली कोणतीच गोष्ट विसरून गेला नाही. बघा बिग बॉसच्या स्टुडिओमध्ये तो गेलाय, पण तरी पण तो काय करतोय आपण पाहत असाल हा व्हिडिओ इथं सीन पाहत असाल तरी तो तिथं साफसफाई करतोय. गावाकडला विद्यार्थी आहे, गावाकडला मुलगा आहे, तरी पण तो विसरत नाही, कारण स्वतःची कर्मभूमी विसरत नाही. कर्मभूमी ज्या टाइम आपण विसरत नाहीत ना, तेव्हा आपण 100% सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं रितेश देशमुखनी सुद्धा त्याचं इतकं स्वागत मन भरून आणि मनापासून कौतुक केलं आहे. तुम्ही जर पाहत असाल ना, ती दररोज सायंकाळी 9 वाजता ही जवळजवळ व्हिडिओ असताना त्यांच्यात जवळजवळ तुम्ही जर पाहत असाल, बघा तुम्ही पाहत असाल पुढं, बरोबर ना, जेव्हा जेव्हा त्याच्या फील्स पडतात. हा आहे अक्षय कुमारचा फोटो. मित्रांनो अक्षय कुमार कुणाचं बी तोंडातून नाव घेत नाही मित्रांनो, कोणाचं पण घेत नाही, आयरा गैराचं तर नावच घेत नाही मित्रांनो. पण एक गरीब घराण्यातला मुलगा जेव्हा बिग बॉस बनाय गेलाय, जेव्हा बिग बॉस बनायसाठी गेला ना, तेव्हा अक्षय कुमार जेव्हा त्या मंचावरती आलते ना, तेव्हा फक्त नाव होतं सुरज चव्हाण, सुरज चव्हाण, सुरज चव्हाण. अरे सुरज चव्हाण कोण आहे? तो एक साधारण साधारण कुटुंबामधला आहे, ज्याला आई वडिलांची सुद्धा, आई वडिलांची काय किंचित पण त्याला सहारा भेटला नाही. तिचे आई वडील त्यालाच माहीत नाहीत, काय कुठं कसं काहीच माहीत नाही. पण अक्षय कुमार तुम्ही जर पाहत असाल, हा अक्षय कुमार, त्या अक्षय कुमारने सुद्धा त्याच्यावरती एकदम छानशा कमेंट केल्या. आणि मित्रांनो, विसरू नका तुम्ही, विसरू नका तुम्ही की सगळ्यात आपल्या महाराष्ट्रामधला, आपल्या जवळच्या जिल्ह्यामधला हा सूरज चव्हाणला तुम्ही सर्वजण वोट करायसाठी कुणी सुद्धा विसरू नका. आणि विसरू नका, ह्या सूरज चव्हाण आत्ताच्या ह्या बिग बॉसमध्ये आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे त्याला वोटिंग करणं आणि त्याला बिग बॉस बनवणं हे माझं स्वतःचं कर्तव्य आहे. हे सर्वांनी बाळगून त्याला दररोज सायंकाळी ही बिग बॉसची जी काय मालिका असती सायंकाळी दररोज 9 वाजता स्टार्ट होती, त्याच्यामध्ये सर्वांनी वोटिंग करा, विसरू नका. एक छोट्याशा कुटुंबामधला, एक छोट्याशा घरामधला आज मुलगा बिग बॉस बनणार आहे आणि आपण बनवणार आहोत त्याला आपल्या वोटिंग मार्फत. त्यामुळे आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल तर सर्वात प्रथम सूरजला वोटिंग करा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ अनेक मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.